नमस्कार, मी Rahul Kulkarni. धोकेबाज चीनची कहाणी मी परवा दिवशीच सांगितली. अमेरिकन संरक्षण सिद्धता आणि अमेरिकेची भविष्यातली लष्करी धोरणं कोणती असावीत ह्या संदर्भामध्ये अमेरिकेकडनं एक महत्त्वाचा अहवाल दरवर्षी प्रकाशित केला जातो आणि त्या अहवालातले हे सगळे संदर्भ आहेत. पण त्याच्यात पुढे एक गमतीशीर गोष्ट आहे आणि काही वेळेला ती तुमच्या कानावरती येऊन गेली असेल, लाईव्ह लॅब किंवा रिअल टाइम टेस्ट ती चीननं केली, भारताच्या विरोधात केली आणि तो सगळा एकशे नऊ क्रमांकाच्या पानावरती लिहिलेला तपशील आपण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ही रिअल टाइम टेस्ट जी चीननं केली, आपल्या विरोधात केली, प्रयोगशाळा म्हणून भारत आणि पाकिस्तान दरम्यानच्या संघर्षाचा त्यांनी कसा वापर केला आणि त्यातनं त्यांचं स्वतःचं लष्करी हित त्यांनी कसं साधलं आणि त्याला भारतानं कसं प्रत्युत्तर दिलं. पण आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की लाईव्ह लॅब किंवा रिअल टाइम टेस्टिंग कशी झाली. आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की ऑपरेशन सिंदूर हे भारतानं सात मे दोन हजार पंचवीस रोजी जो छोटंसं स्कर्मिश, आपल्या बाजून आपण छोटंच म्हणतो त्याला, कारण अजूनही ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाहीये, आपण ते सुरू केलं. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम इथं जो दहशतवादी हल्ला झाला, ज्यात आपल्या सव्वीस नागरिकांचे जीव गेले, त्यानंतर भारतानं दिलेलं हे प्रत्युत्तर होतं. कारण भारताचं असं म्हणणं होतं की लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मद ह्या संघटनांच्या मदतीनं पाकिस्ताननंच हे कृत्य केलं. आणि आता तुम्ही लक्षात घ्या, दिल्ली ब्लास्ट नंतर भारतानं पाकिस्तानचं नाव घेतलेलं नाहीये. ते का नाही घेतलं हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगेल, कारण आपल्याला सध्या लाईव्ह लॅब किंवा रिअल टाइम टेस्ट ह्याबद्दल बोलायचं आहे. आता ह्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान क्षेपणास्त्र, हवाई हल्ले आणि ड्रोनचा वापर झाला. सात ते दहा मे ह्या दरम्यानच्या तीव्र संघर्षानंतर पाकिस्ताननं पांढरे निशाणी दाखवली आणि भारतानं शेवटी युद्धविराम केला. अर्थात डोनाल्ड ट्रम्प यांचं जे सातत्यानं म्हणणं आहे की आम्ही भारतावरती तीनशे टक्के टॅरिफची धमकी दिली आणि त्यानंतर भारतानं हे युद्ध थांबवलं. आता चीननं ह्या ऑपरेशन सिंदूर दरम्यान रिअल टाइम टेस्ट काय केली? तुम्हाला शांघाई समिट आत्ताची आठवते, ज्याला ब्ला व्लादिमीर पुतीन पुतीन यांच्याबरोबर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, त्यानंतर शी जिनपिंग हे आणि बरेच राष्ट्रप्रमुख तिथे उपस्थित होते. त्याच्यानंतर त्यांचं एक ग्रँड असं त्यांच्या लष्करी सामर्थ्याचं प्रदर्शन करणारं एक्झिबिशन झालं. त्या एक्झिबिशनमध्ये अनेक लिथल वेपन्स, नवीन क्षेपणास्त्र, अँटी क्षेपणास्त्र अशी त्यांनी ती दाखवली, जगाला दाखवली. पण त्याचं रिअल टाइम टेस्टिंग कुठं झालं? त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये झालं. आणि ते कसं झालं हे ह्या अमेरिकन अहवालामध्ये आपल्याला लक्षात येतं, म्हणून तो अहवाल महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी त्याच्यावरती चर्चा पुन्हा करतो आहे. रिअल टाइम जी इनपुट्स होती त्याची त्यांनी शेअरिंग केली चीन पाकिस्तानला. बीईडो जे सॅटेलाइट होतं ते, त्यानंतर ऑब्झर्वेटरी यंत्रणा, त्यानंतर I S R, ह्याद्वारे भारताचं असं म्हणणं आहे की डी जी एम ओ स्तरावरील युद्ध विरामाची जी चर्चा सुरू होती त्या दरम्यान सुद्धा पाकिस्तानला भारतीय सैनिकांच्या प्रत्येक हालचालीची माहिती मिळत होती, कारण तंत्रज्ञानामध्ये चीन पुढं आहे, नो डाऊट, अमेरिकेच्या बरोबर आहे. इनफॅक्ट त्यांची बी वाय डी वगैरे सारखी जर गाडी आपण बघितली किंवा ॲपल सारखे तत्सम त्यांचे फोन त्याला कॉम्पीट करणारे जे भारतातनं चीनमध्ये जाणारे लोक आहेत ते सांगतात की तिथे बी वाय डी किंवा तिथलं इन्फ्रा किंवा ॲपल सारखे फोन हे तोडीस तोड आहेत अमेरिकेच्या, आणि त्यामुळे त्यांची अशा पद्धतीची सर्व्हिलन्स यंत्रणा ही अमेरिके एवढीच ताकदवान असण्याची आणि भारतादरम्यान अधिक भारतापेक्षा अधिक प्रबळ असण्याची शक्यता होती. तर ही सगळी जी त्यांची निरीक्षणाची यंत्रणा होती ती त्यांनी पाकिस्तानला दिली. त्यानंतर जे टेन सी ही पाकिस्तान वायुसेनेनं विमानं वापरली जी चीननं दिलेली आहेत. P L fifteen beyond visual range हवाई हल्ल्याची क्षेपणास्त्र दिली. एच क्यू नाईन ही हवाई हल्ल्यासाठीची संरक्षण यंत्रणा दिली. आणि मग त्यांनी पाकिस्तानी क्षेपणास्त्र ड्रोनला मार्गदर्शन केलं, सायबर मदत केली. कदाचित जी नागरी जहाजं आहेत ती नौदल निरीक्षणासाठी असतात त्यांना सुद्धा त्यांनी मदत केली. आणि मग भारतीय आणि पाश्चात्य तंत्रज्ञान, कारण आपल्याकडे राफेल आहे, त्या यंत्रणेच्या विरोधात आपली यंत्रणा कशी आहे हे त्यांनी तपासलं. That is call live lab किंवा real time test. Real time testing झाली, ही काही लॅबमधली टेस्ट नव्हती, प्रत्यक्षातली होती. आणि या चीनला काय यश आलं तर आधुनिक यंत्रणाचं हे जे पहिलं युद्ध होतं त्यात आपली स्वतःची क्षमता किती आहे ती त्यांनी तपासून घेतली. या संघर्षानंतर पाकिस्तानला J thirty five stealth jet आणि K J five hundred A W A C S आणि बॅलिस्टिक मिसाईल याची त्यांनी ऑफर केली, जी पाकिस्ताननी त्यांची स्वतःची संरक्षण सिद्धता वाढवण्यासाठीचं बजेट आता वाढवलंय आणि हे त्याच्यातनं घेणार आहे. काही अहवालानुसार जी भारतीय विमानं पडली, कारण पाकिस्तानच्या आणि भारताच्या संघर्षादरम्यानचा जो अमेरिकन अहवाल आहे त्याच्यामध्ये तीन विमानं पडली, त्याच्यात एक राफेल होतं असं म्हणतायत, आणि त्या संदर्भामध्ये चीनला पाकिस्ताननं मदत केली. ए आय आणि व्हिडिओ गेमचे फुटेज वापरून राफेलच्या विरोधामध्ये खोटी मोहीम चालवली, फ्रेंच आणि भारतीय यंत्रणांना बदनाम केलं, पाकिस्तानवरचा प्रभाव वाढवला आणि भविष्यात सुधारणेसाठी डेटा मिळवला. अर्थात त्याच्यावरती भारतानं बावीस मिनिटात नऊ लक्षांचा विनाश जो केला मुख्य कृती, त्याच्यात त्यांनी पाकिस्तानला जो धडा शिकवला. त्यानंतर तुर्कीचे ड्रोन आले, वेगळ्या गोष्टीचा वापर करून सुद्धा त्यांना फारसं यश आलेलं नाहीये. जर तुम्ही एक ते पंधरा असे पॉइंटर्स काढले तर त्याच्यामध्ये असं दिसतंय की ह्या अहवालामध्ये पाकिस्तानच्या आणि भारताच्या संदर्भातल्या एकशे नऊ क्रमांकाच्या पृष्ठवरती मोठा अहवाल आहे तो, ह्या चीननं जे रिअल टाइम टेस्टिंग केलं त्याचे जे आत्ता मी संदर्भ दिले त्या संदर्भाचा त्यांनी वापर केला. आणि मग पुढे काय केलं, China deepened relationship in Central Asia, Pakistan's military success over India हे महत्वाचं वाक्य आहे. या अहवालामध्ये असं म्हटलं की जो कथितपणे पाकिस्तानने असं म्हटलं की आमचाच विजय झाला, आमचाच विजय झाला, तर त्याच्यामध्ये चायनाज वेपनरी त्यांना खूप मदतीला आली. While characterization of this conflict as a proxy war may out overstate China's role as an instigator, Beijing opportunistically leveraged the conflict to test and advertise the sophistication of its weapon useful in the context of its ongoing border tensions with India. आणि ते वेपन त्यांनी कशा पद्धतीनं वापरले हे ह्या सगळ्या अहवालामध्ये खूप तपशीलवार सांगितलेलं आहे. आणि त्याचा पुढं वापर काय झाला, तर जेव्हा भारतानं ह्या संदर्भामध्ये आक्षेप घेतला की तुम्ही रिअल टाइम टेस्ट केली किंवा लॅब लॅब टेस्ट केली, त्याच्यावरती चीननं काहीच म्हटलं नाही. त्यांनी नकार पण दिला नाही, होकार पण दिला नाही. म्हणजे त्यांना हे माहिती होतं की भारताकडं ह्या संदर्भामध्ये काही महत्वाचे पुरावे आलेले आहेत. त्या अहवालात असं म्हटलंय, In the weeks after the conflict, Chinese embassies hailed the success of its systems in the India-Pakistan clash, seeking to bolster weapon sales. Pakistan's use of Chinese weapons to down French Rafale fighter jets used by India also become a particular selling point for Chinese embassy defense sales efforts, despite the fact that only three jets flown by India's military were reportedly downed and all may not have been Rafales. According to French intelligence, China initiated a disinformation campaign to hinder sales of French Rafales in favor of its own J thirty-fives, and it used fake social media accounts to propagate A I and video game images. पुन्हा त्याचा सार एवढंच आहे, हे जे त्यांनी रिअल टाइम टेस्टिंग केली त्याचा वापर चीनच्या दूतावासांनी आपल्या संरक्षणाची जी काही उत्पादनं आहेत ते विकण्यासाठी केली. भारताला बदनाम केलं, फ्रेंच राफेलला बदनाम केलं आणि सांगितलं की नाही, त्यांच्यापेक्षा आमचं सुपेरियर आहे. आणि त्याचं सक्सेस त्यांनी त्यांच्या दूतावासाच्या माध्यमातनं जगभरामध्ये ते विकलं. पाकिस्तानला तर ते विकलंच, काही देश जे फ्रेंच सरकारकडनं राफेल विकत घेणार होते किंवा भारताकडनं काही शस्त्र त्यांना घ्यायची होती, तर त्यांना सांगितलं की अहो त्यांचं काही बरोबर नाहीये. हे आहे रिअल टाइम टेस्टिंग. ते रिअल टाइम टेस्टिंगचा डेटा चीननं खोटेपणाने वापरला. चीन हा एक खोटा देश आहे, याबद्दल काही दुमत नाही. आता प्रश्न जो पहिला होता तो की ची दिल्लीमधल्या ह्या आत्मघात त्या हल्ल्यानंतर सुद्धा भारतानं पाकिस्तानचं नाव का नाही घेतलं? आता मला असं वाटतं की ऑपरेशन सिंदूर दरम्यान जी चूक भारताकडनं झाली ती चूक अशी होती की लष्कराचं तिथल्या नागरी आस्थापनामध्ये पाकिस्तानच्या जे काही हळूहळू महत्त्व कमी होत चाललं होतं, कारण इम्रान खानला जेलमध्ये डांबल्यानंतर तिथल्या लष्कराच्या विरोधामध्ये पहिल्यांदा असं झालं होतं की एक मोठा संघर्ष आणि नाराजी होती.
त्या ऑपरेशन सिंदूरचा वापर त्या असीम मुनीरनी स्वतःच्या फायद्यासाठी करून घेतला, लष्कराचं महत्त्व पुन्हा वाढवलं. ह्या वेळेला भारताच्या ते लक्षात आलंय. त्यामुळं कदाचित जे ऑपरेशन सिंदूर दरम्यान आपण केलं होतं आणि असीम मुनीरला खूप महत्त्व, पाकिस्तानच्या लष्कराला खूप महत्त्व तिथं जे मिळालं, ते आता होऊ द्यायचं नाहीये. त्यामुळे लक्ष ठेवा की अफगाणिस्तान आणि बलुचिस्तानच्या सीमेवरती काय चाललंय. थांबूया आपण इथे. मला हे रिअल टाईम टेस्टिंग काय होतं, कशी यंत्रणा पाकिस्तानच्या मदतीला दिली गेली, त्याच्या मदतीनं भारतातल्या प्रत्येक हालचाली त्यांना कशा कळत होत्या आणि त्याचा वापर करून पाकिस्ताननं प्रत्युत्तर देण्याचा कसा प्रयत्न केला आणि तरीही भारतानं त्यांना कशी मात दिली, हे सांगायचं होतं. पण हे प्रोपोगंडा वॉर आहे आणि त्याच्यामध्ये चीन हे स्वतःच्या दृष्टीनं फ्रान्स आणि भारताला बदनाम करण्यात काही प्रमाणामध्ये यशस्वी झालंय, असं ह्या अमेरिकन अहवालामध्ये दिसतंय. थांबूया आपण इथे.